नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी प्रतिभा. तर आज मी ठरवलं होतं की मंदिरात जायचं, म्हणजे कॉलनीमध्येच एक दत्तगुरूचं मंदिर आहे, तर तिथे जावं म्हटलं होतं. आणि या कॉलनीमध्ये ना मागच्या वर्षीच मूर्ती बसवलेली आहे आणि ज्या दिवशी मूर्ती बसायची होती ना त्याच दिवशी मी पहिल्यांदा अगस्त्याला घेऊन इथे आले होते. त्यानंतर मला जायला भेटलंच नाही, तर म्हटलं आज जाऊन यावं. आणि हे आहे मंदिर आणि इतकं सुंदर आहे ना की काय सांगायलाच नको, इतकं छान आहे. आणि इथे रोज सकाळी सातला देखील, सकाळी सात आणि संध्याकाळी सातला देखील आरती होते, पण यायला भेटत नाही आणि गर्दी देखील खूप असते. तरी पण मी नक्कीच ट्राय करणार आहे एक दिवशी आरतीला इथे यायचं, तेही पिल्लूला घेऊन. आणि हे पहा, इतकं सुंदर मंदिर आहे ना. आणि इथे ना बसायला जागा देखील आहे थोडीफार. आणि कॉलनीमधले सगळे लोक ना मिळून इथे डेकोरेशन गुरुवारी करतात. डेकोरेशन म्हणजे फक्त कुणी हार बनवतं, कुणी रांगोळी काढतं, तर कुणी मंदिर साफ करतं, म्हणजे सगळे ना मिळून करतात इथे. त्यानंतर म्हटलं घरी जावं पिल्लूला घेऊन आणि मग कारल्याचं लोणचं बनवायचं होतं, कारण मला खूप दिवस झालं मम्मीच्या हातचं कारलं खायचं होतं. तर त्याची रेसिपी देखील तुम्हाला शेअर करते. आधी तेल घेतलं आणि त्यामध्ये थोडेफार जिरे टाकले आणि जिरे चांगले तडतडू दिले. त्यानंतर थोड्या वेळाने त्यामध्ये तीळ देखील टाकलं. आणि हे लोणचं ना तुम्ही एकदा खरंच ट्राय करून बघा, खूप छान लागतं आणि तीन चार दिवस आराम टिकून टिकतंसुद्धा. आणि हे लोणचं ना खरं तर माझी मावशी बनवायची आणि तिचं शिकून माझी मम्मी देखील बनवली, कारण ती मोठी बहीण आहे, तर मम्मीला तिने शिकवलं. त्यानंतर लसूण टाकायचा, हळद टाकायचं आणि मग जे काही साहित्य आहे मीठ, थोडेसं गूळ आणि चिंच देखील टाकायची आणि त्यानंतर कारली टाकून द्यायची आणि तेल भरपूर टाकायचं आणि पाणी न टाकता शिजवून घ्यायचं. ते झाल्यानंतर मम्मी बोलली की भरलेलं वांगं देखील करून घ्यायचं आणि भरलेलं वांगं देखील तिने केलं. तोपर्यंत मी पिल्लूला संत्री चारत होते, कारण त्याला ती खूप आवडते. म्हणजे पिल्लूला ना फळं भाज्या खायला बऱ्यापैकी आवडतात, तर मी त्याला जास्ती करून फळं आणि भाज्याच देते. हां, बरेच लोक याच्याकडे बघून म्हणतात की हा बारीक आहे, असं आहे, तसं आहे, पण खरं सांगू का, जरी तो बारीक असला ना तो फार ॲक्टिव्ह आहे आणि त्याचे खाण्याचे नखरे देखील जास्त फार म्हणजे जास्ती असे नाही आहेत. जे काही हेल्दी असतं ते तो खातोच. पण काही लोकांना असतं ना की आपलं बाळ किती मोठं आहे आणि दुसऱ्याचं किती छोटं आहे, हे दाखवून द्या द्यायला त्यांना खूप आवडतं. पण मी ना या गोष्टींकडे लक्षच देत नाही, कारण मी काय म्हणते, सगळी मुलं ही ना देवाघरची फुलंच असतात, त्यामुळे आपण का क कुणाला नावं ठेवायची? जे नावं ठेवतील ती त्यांची कर्मे. चला जाऊ दे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.